JevanNantar गोड खाण्याची सवय पूर्णपणे चुकीची आहे. आयुर्वेदानुसार जेवणाची सुरुवात गोडाने आणि शेवट तिखट तुरट चवीच्या अशा घरगुती मुखवास किंवा सुपारीने करायची असते. यामुळे छातीत साठणारा कफ, तोंडातील चिकटपणा आणि दुर्गंधी कमी होते, पचन सुधारते आणि ॲसिडिटी पासूनही आराम मिळतो. आज मी तुम्हाला दाखवणार अगदी सोप्या पद्धतीने एक वर्षभर टिकणारी पारंपरिक पाचक सुपारी. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी इथे 400 ग्रॅम ओवा घेतला आहे, सुमारे 2.5 वाट्या. मी कढईत ओवा लो फ्लेमवरती सतत हलवत जास्त वेळ नाही, फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून घेणार आहे. ओव्याच्या सेवनाने पचन सुधारतं, तोंडाची दुर्गंधी जाते, वजन कमी होण्यास मदत होते, पोट साफ राहतं आणि थंडीत कफ बाहेर पडायलाही मदत होते. बाळंतिणीलाही ओवा दिला जातो, कारण यामुळे गर्भाशयातील जुनं रक्त साफ होतं आणि गर्भाशय स्वच्छ राहतं. आता ओव्याचा छान सुगंध यायला लागला की आपण लगेचच ओवा बाहेर काढून घेऊ, कारण जास्त भाजला तर तो कडू लागतो. आता मी इथे ओव्या इतकीच म्हणजे 400 ग्रॅम बडीशेप घेतली आहे. आपण ती 2 बॅचेसमध्ये भाजून घेणार आहोत, साधारण 3 वाट्या. जसा आपण ओवा हलका भाजून घेतला होता, बडीशेप ही आपण अगदी हलकसं लो फ्लेमवरती भाजून घेणार आहोत, म्हणजे तिचा नैसर्गिक सुगंध आणि औषधी गुण टिकून राहतात. या हिरव्या रंगाच्या बिया भूक वाढवतात, तसंच आतड्यातील जंतांचाही नाश करतात. तोंडाला सतत येणारी दुर्गंधी बडीशेपच्या नित्यसेवनाने कमी होते. पित्तामुळे होणारी जळजळ, मळमळ आणि अपचनावरती बडीशेप खूप उपयोगी ठरते. तसंच महिलांना पाळीच्या वेळेस होणारी पोटदुखी कमी करण्यासाठीही बडीशेप मदत करते. जे जे भाजून झालंय ते मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेत आहे. या मुखवासामध्ये आपण केवळ पारंपरिक मसालेच नाही तर काही खास नैसर्गिक बियांचाही समावेश करणार आहोत, जे आरोग्यासाठी खूपच उपयुक्त आहेत. इथे मी जवळपास 1 वाटी अळशी घेतली आहे, जी साधारण 100 ग्रॅम इतकी आहे. अळशीला आपण जवस असंही म्हणतो. अळशी ही विशेषतः महिलांसाठी खूपच फायदेशीर ठरते. पाळी थांबल्यानंतर होणाऱ्या वाताच्या त्रासावर ती खूप मदत करते. यामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे बद्धकोष्ठता कमी होते आणि पचन सुधारतं. सांधेदुखी आणि वातविकारातही फायदा होतो. पण अळशी प्रकृतीने उष्ण असते, म्हणून ती आपण मर्यादितच घेणार आहोत. अळशी लो फ्लेमवरती 1 ते 2 मिनिटं परतल्यानंतर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत 100 ग्रॅम धना डाळ, म्हणजेच साधारण 1 वाटी. आयुर्वेदात धनाडाळीचा वापर मुखवासात खास सांगितला आहे. धणे हे उत्कृष्ट पित्तनाशक आहे, त्यामुळे तोंड सारखं कोरडं पडणं, पोटात जळजळ होणं, खूप तहान लागणं अशा तक्रारींवरती खूप उपयोगी ठरते. साधारण 1 मिनिटभर आपण डाळ परतून घेऊ.
आपली धनाडाळ भाजून झाली आहे. आता ह्यातच आपण घालू अर्धा वाटी तीळ. तीळ या खूपच गुणकारी बिया आहेत. शरीराला ताकद देतात, पोट शांत ठेवतात आणि त्वचेची चमकही वाढवतात. रोजच्या आहारात थोडेसे तीळ असणं खूपच फायदेशीर मानलं जातं. त्यामुळे आपल्या ह्या सुपारीमध्ये तिळांचा नैसर्गिक आरोग्यदायी टच मिळतो. आता हे तिळासह सगळं भाजलेलं साहित्य आपण बाजूला काढून ठेवू आणि थोडं थंड व्हायला देऊ. आपलं हे सगळं साहित्य आपण लो फ्लेमवरती फक्त 1 ते 2 मिनिटं हलकसं भाजून घेतलं आहे. काही विशेष नाही, अगदी झटपट. फक्त सुगंध आला की लगेच काढून ठेवायचं बस.
आता आपण 10
ते 12 वेलची आणि 10 ते 12 लवंग हलक्या आचेवरती थोड्या वेळासाठी भाजून घेऊ. आपलं सगळं साहित्य भाजून झालं आहे. आता एका मिक्सरच्या जारमध्ये आपण 10 ग्रॅम पत्री खडीसाखर, भाजलेली वेलची आणि लवंग घालून हे सगळं थोडंसं बारीक करून घेणार आहोत. हे मिश्रण थोडंसं बारीक झाल्यावरती आपण ह्यात 2 ते 3 ग्रॅम आसमान तारा घालणार आहोत. यालाच थंडक किंवा पेपरमिंट असंही म्हणतात. हे तुम्हाला कुठल्याही आयुर्वेदिक दुकानात सहज मिळेल आणि अगदी 10 रुपयातच. या सगळ्या जिन्नसांचा फार मोठा फायदा आहे. फायदा म्हणजे हे तोंडातील दुर्गंधी कमी करतात, घसा ताजातवाना ठेवतात, खोकला आणि कफ कमी करायला मदत करतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पचनक्रिया सुधारतात. म्हणजेच ही सुपारी फक्त फ्रेशनर नाही तर एक छोटंसं नैसर्गिक औषधच. आता उरलेले सगळे भाजलेले जिन्नस आपण थोडे थोडे करून मिक्सरच्या जारमध्ये घालून घेऊया. आपल्याला हे मिश्रण अगदी फाईन पावडर करायची नाही आहे, कारण ती घशाला बसू शकते आणि ठसका लागू शकतो. म्हणून हे मिश्रण थोडंसं हलकसं जाडसर टेक्स्चर ठेवून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता आपलं सगळं मिश्रण छान वाटून झालं आहे. आता ह्यात आपण घालू एक सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे ज्येष्ठमध पावडर. सुपारीला एक नैसर्गिक गोडवा येतो तो ज्येष्ठमधामुळे. ज्येष्ठमधामुळे श्वसन मार्गातील कफ कमी होतो, खोकल्याला आराम मिळतो. मी इथे साधारण अर्धी वाटी ज्येष्ठमध पावडर घातली आहे. यामध्ये आपण पाव चमचा काळं मीठ घालणार आहोत.
माझ्याकडे दालचिनी पावडर आहे, त्यामुळे मी इथे एक सरळ 1 चमचा दालचिनी पावडर घालणार आहे. तुमच्याकडे पावडर नसेल तर तुम्ही दालचिनीचा छोटासा तुकडा हलकासा भाजून मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून पावडर करून घालू शकता. जर तुम्हाला सुपारी गोडसर आवडत असेल तर तुम्ही ह्यात ज्येष्ठमध पावडरचं प्रमाण वाढवू शकता. पहा, आपली बिना सुपारी सुपारी तयार आहे. घरगुती नैसर्गिक पाचक सुपारी. फक्त JevanNantar अर्धा चमचा किंवा 1 चमचा खा. पचन सुधारेल, तोंड ताजे राहील आणि शरीराला हलकं वाटेल. ही सुपारी केवळ स्वादासाठी नाही तर आरोग्यासाठी एक छोटंसं औषध आहे. घरच्या स्वयंपाकघरातून आपल्या तोंडासाठी आणि पचनासाठी तयार केलेला हा छोटा पण शक्तिशाली उपाय तुमच्या दिवसाला ताजेतवानेपणा आणि ऊर्जा देईल. जर ही घरगुती पाचक सुपारी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा आणि अशाच सोप्या नैसर्गिक रेसिपीसाठी sheetalsbhojanam चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.